बदलापूर येथील चिमुकलीवर झालेल्या अन्यायाच्या विरोधामध्ये आज अर्धापूर या ठिकाणी काळ्या फिती बांधून आपण पाहू शकता की निषेध व्यक्त करण्यात येत आहे. हा निषेध व्यक्त करण्यात येत आहे.
आपल्या आप
आज जे निवेदन देण्यात आलेलं आहे त्याच्या मागचा उद्देश काय?
बदलापूर येथे झालेल्या घटनेचा निषेध करण्याकरता आणि त्यामध्ये दाखवलेला अक्षम्य दिरंगाई या घटनेच्या निषेधार्थ आम्ही हे निवेदन दिलेलं आहे आणि आज आमचं आत्मक्लेश आंदोलन आहे, त्याच्यामुळे हे निवेदन दिलेलं आहे. त्या घटने
जो बंद पुकारण्यात आला होता त्या बंदचं काय झालेलं?
न्यायालय माननीय सर्वोच्च न्यायालयाने जे आदेश दिले त्यानुसार बंद मागे घेण्यात आलेला आहे, बंद नाही आज.
हा बंद हा जो आज मोर्चा काढलेला आले आलेला आहे तो सामाजिक आहे का पक्षाचा?
सामाजिक आहे, महाविकास आघाडीतर्फे आहे, कारण ही मनाला सुन्न करणारी घटना आहे ती, त्याच्यामध्ये सर्वांचा त्याच्यामुळे उत्स्फूर्तपणे प्रतिसाद आहे. आम्ही आवाहन केलं होतं लोकांना, त्यांनी प्रतिसाद दिलाय लोकांनी आम्हाला.
बदलापूर येथील जे दुर्दैवी घटना झालेली आहे, अल्पवयीन मुलीवर बलात्कार करण्यात आला आणि त्याचे प्रतिसाद पूर्ण महाराष्ट्रभर पसरले आणि त्याच्या निषेधार्थ महाविकास आघाडीनं आज बंद पुकारलेला होता. परंतु न्यायालयाचे काल अ, उशिरा आदेश प्राप्त झाले आणि त्या आदेशात न्यायालयानं अ, म्हणजे जे बंद आहे त्याला प्रतिबंध केलेला आहे आणि त्याच्या निषेधार्थ मध्ये अ, बंद पाळणार पाळणार होतो आम्ही, तर तो महाविकास आघाडीनं असं ठरवलं की तो बंद परत घेतला आणि महाविकास आघाडीतर्फे काळ्या फिती लावून प्रत्येक अ, जिल्ह्यामध्ये प्रत्येक अ, तालुक्या स्तरावर काळ्या फिती लावून निषेध करावा अशा सूचना महाविकास आघाडी काँग्रेस पक्षातर्फे दिल्या होत्या. त्यानुसार आम्ही आज काळ्या फिती लावून या ठिकाणी तहसील कार्यालयामध्ये आलो आणि सदर घटनेचा निषेध करून या ठिकाणी आम्ही निवेदन दिलेलं आहे.
आज या बदनापूर प्रकरणाच्या निषेधार्थ माननीय अ, महाविकास आघाडी प- म्हणजे प- प- पक्षप्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे यांना आदेशानुसार आज जे बदलापूरमध्ये महिलांवरती अत्याचार झाला त्याचा आम्ही जाहीर निषेध करण्यासाठी इथं अ, तहसील कार्यालयामध्ये निवेदन दिलेले आहेत. आणि या सरकार झोपलेली सरकार आहे, त्याच्यामध्ये बाया महिला कुणी सुरक्षित नाही. आणि अ, अ, आमची अशी मागणी आहे की गृहमंत्री अ, देवेंद्र फडणवीस त्यांना राजीनामा द्यावा आणि त्याचा तीव्र निषेध करतो आम्ही.
महाराष्ट्रातील बदलापूर इथले घटना दुर्दैवी असून आज महाराष्ट्राच्या महाविकास आघाडीच्या जे निषेधार्थ हे आम्ही जे निवेदन दिलेलं आहे मुख्यमंत्र्याला या तहसीलदार मार्फत, तर याचा निषेध आम्ही करतो. आणि महाराष्ट्रातल्या सत्ताधारी या गृहमंत्री व मुख्यमंत्री याच्यानं जर काही होत नसलं महाराष्ट्रात तर याने डायरेक्ट राजीनामे द्यावं आणि याचा आम्ही जाहीर निषेध करतो.